नमस्कार, नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही वाफेवरची वांग्याची भाजी बनवून बघा. अतिशय चविष्ट भाजी तयार होते, बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल अशी ही वांग्याची भाजी तयार होते. तर आज आपण वाफेवरची वांग्याची भाजी बनवणार आहोत. पाववाटी आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथे तुम्हाला जर ओलं खोबऱ्याचा वापर करायचा असेल तर ओल्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. 3 ते 4 छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा. पाण्याचा वापर न करता इथे आपण आता खलबत्त्यामध्ये हा मसाला कुटून घेणार आहोत. इथे तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून जाडसर असं वाटण तयार करून घेऊ शकता. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर वांग्याचे छोटे असे तुकडे करून पाण्यामध्ये ठेवलेले, म्हणजे काळे पडू नये म्हणून. तर इथे आपण आता पाण्यामधून काढल्यानंतर इथे आपण फोडणीमध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी आपण परतवून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट आणि खमंग अशी भाजी तयार होते. या भाजीमध्ये आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता ही भाजी बनवणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी आता वांगी आपण तेलावर परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला वांगी छान तेलावर परतवून घ्यायची आहेत. इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, वांगी छान परतवून झालेली आहेत. इथे आपण आता एक बारीक चिरून घेतलेला कांद्याचा वापर करणार आहोत. वांगी परतवून झाल्यानंतर बारीक चिरलेल्या कांद्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण आता कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता कांद्याचा साधारण रंग बदललेला आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. आणि अर्धा चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. इथे बिलकुल पाण्याचा वापर न करता ही भाजी आपण बनवणार आहोत. आणि कुटून घेतलेला जो मसाला आहे, सुकं खोबरं, लसूण, आलं, तो मसाला आपण आता भाजीमध्ये परतवून घेणार आहोत. तर या भाजीमध्ये बिलकुल पाण्याचा वापर न करता ही भाजी आपण बनवणार आहोत. सर्व मसाले आपण आता भाजीमध्ये व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत. ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे, त्याच्यामुळे इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता ही भाजी आपण 1-2 मिनिटभर परतवून झालेली आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण भाजी वाफवून घेणार आहोत. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी परतवून झालेली आहे. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत.
भाजी ढवळून झालेली आहे. इथे आपण आता भाजीवर झाकण ठेवून झाकणामध्ये आपण पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे भाजी छान वाफेवर शिजली जाते. वाफेवरच्या भाज्या अशा पद्धतीने शिजवायच्या म्हणजे भाजीला चव छान येते. वाफेवरच्या भाज्या शिजवताना झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये पाणी ठेवायचं. झाकणामध्ये पाणी ठेवल्यामुळे वाफेचं पाणी होतं, त्याच्यामुळे भाजी छान मऊसर अशी शिजली जाते. इथे पाहू शकता आपण पाण्याचा बिलकुल वापर न करता ही भाजी बनवलेली. झाकणामध्ये पाणी ठेवलेलं त्याच्यामुळे भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, तर त्याच पाण्यावर आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता वांगी छान मऊसर अशी शिजलेली आहे. अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने वांग्याची ही वाफेवरची भाजी बनवून बघा. अतिशय चविष्ट खमंग अशी ही भाजी तयार होते. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता झाकण काढून झाल्यानंतर भाजी एकदा ढवळून झालेली आहे. इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. मस्त चमचमीत अशी वाफेवरची वांग्याची भाजी तयार आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.